नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये अंकांची स्थानिक किंमत यावर प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला, ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस या संख्येतील शून्य व एक या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न दोन, एकावन्न हजार तीनशे पंचवीस या संख्येतील शतक व एकक स्थानाच्या अंकांची अदलाबदल करून मिळणारी नवीन संख्या व मूळ संख्या यांच्यामधील फरक किती आहे? उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न तीन, पुढील संख्यांपैकी कोणत्या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न चार, पंचवीस हजार तीनशे सदुसष्ट या संख्येतील तीन व सहा या अंकांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती असेल? उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न पाच, तीन कोटी त्रेचाळीस लाख दोनशे अठ्ठावन्न या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत आठ या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न सहा, एक चार अंकी संख्येत पी क्यू आर एस हे अनुक्रमे हजार, शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक आहेत. त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती होईल? उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सात, एक हजार रुपयाच्या त्रेसष्ट नोटा, शंभर रुपयाच्या पंधरा नोटा, दहा रुपयांच्या तीस तीन नोटा व एक रुपयाच्या सात नाणी मिळून होणाऱ्या एकूण रकमेचे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणते?
उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न आठ, एकाहत्तर हजार पाचशे या संख्येतील स्टारच्या जागी येणाऱ्या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक सत्तावीस आहे, तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता? उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नऊ, पंधरा दशलक्ष बरोबर किती? उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न दहा, दहा ए अधिक बी ही दोन अंकी संख्या चौऱ्याऐंशी आहे. जर बीची किंमत चार असेल तर एची किंमत किती? उत्तर पर्याय क्रमांक चार. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.